जळगाव जिल्ह्यामध्ये अकरा विधानसभा क्षेत्र मतदारसंघ आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाने सात ते आठ मतदारसंघांवरती आम्ही दावा केलेला आहे. तिथं आमचे उमेदवारी अर्ज मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत आणि ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही चांगल्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त उमेदवार ह्या मतदारसंघामध्ये पाच ते सहा उमेदवार हे निवडून येतील अशी परिस्थिती आज जिल्ह्यामध्ये आहे.
सर, मुलाखतीला आला तिथं काय मुलाखती आता झाल्या, किती मुलाखती इच्छुक आहेत काय?
जळगाव जिल्ह्याचे जळगाव जिल्ह्याच्या मुलाखती आज होत्या आणि जिल्ह्यातील जे अकरा मतदारसंघ आहेत त्या अकरा मतदारसंघातले जे इच्छुक उमेदवार होते त्या सर्वांच्या आज मुलाखती झालेल्या आहेत.
पण आता कोण कोण इच्छुक आहे, कोणाकडे भाजपचे पण काही अनेक जण या ठिकाणी मुलाखती देऊन गेलेत.
वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळी नावं आलेली आहेत सगळ्यांची, तर मी एका वेळेला नाही सांगू शकत. बरेच अर्ज आहेत प्रत्येक मतदारसंघात.
एकनाथ खडसेंनी अजून भाजपमध्ये गेले नाही, त्यांची काय स्थिती असेल जळगावमध्ये किंवा काय परिस्थिती आहे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काय?
ते राष्ट्रवादीचं काम करणार आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे.
बर, त्याचा फायदा होईल तुम्हाला?
नक्की फायदा होईल. अजून?
तुम्ही सांगा काय फरक पुढे काय राहील कसं?
लाल लाईट आहे. मागे.